मित्रांनो, आताच आपल्या दोन तीन दिवसापूर्वी पूर्वी मराठा आरक्षण संदर्भात आपले मराठा मराठा बांधव सर्व मुंबई सेंट्रल इथं जमलेले होते आरक्षण मिळणे याबाबत. तर ते आरक्षण म्हणजे सरकारने मान्य केलेलं आहे आणि त्याचं सांगितलं आहे की लवकरच जी आर वगैरे काय आहे तो भेटणार आहे. तर आपला जो आजचा हा टॉपिक आहे मित्रांनो, आपल्या सोशल मीडियावर, इन्स्टावर किंवा व्हॉट्सअपवर, फेसबुकवर महाराष्ट्र सरकारने एक नोटिफिकेशन पाठवलं आहे. म्हणजे एक फोटो येतो, त्या फोटोमध्ये मंत्रिमंडळाचा निर्णय, तर त्याच्यामध्ये बरेच असे मुद्दे आहेत की त्यांनी म्हणजे निर्णय घेतलेला आहे मन मंत्रिमंडळाने. तर त्याच्यातला आपला एक मुद्दा आहे आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी म्हणजे कामगारांसाठी महाराष्ट्र दुकाने व आस्थापने नोकरी व सेवा श्रेतीचे नियमात अधिनियमात दोन हजार सातमध्ये सुधारणा, म्हणजे दोन हजार सात, एक मिनिट हा, म्हणजे त्या हिच्यात निर्णय गेला दोन हजार सॉरी दोन हजार सतरामधल्या सुधारणा केलेली आहे मित्रांनो. म्हणजे दोन हजार सतरा साली जे कायदा होता त्या कायद्यामध्ये चेंजेस करण्यात आलेला आहे. तर त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. ॲक्च्युली माझ्याकडे जी माहिती आली त्या माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, कारण की तो मंत्रिमंडळाचा निर्णय आहे, त्याच्यामध्ये आपल्यासाठी महाराष्ट्र दुकाने महाराष्ट्र दुकाने आस्थापने त्याचं सुधारणा करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पण सुधारणा आहे मित्रांनो. पण मी आज फक्त आपला जे आपल्या सुरक्षा रक्षकांना रिलेटेड आहे जो कायदा महाराष्ट्राचा, त्या त्याच्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे की तो कायदा जो आहे त्या कायद्यामध्ये काय हे करण्यात आलेलं आहे, चेंजेस करण्यात आलेलं आहे असं. तर मित्रांनो बघा, त्या काय आहे महाराष्ट्र दुकाने आस्थापने अधिनियम दोन हजार सतरा. ठीक आहे मित्रांनो, तर हे एक श्रमिक कायदा आहे जो दुकाने, कार्यालय, हॉटेल्स, थिएटर, उपहारगृह, त्याच्यानंतर व्यावसायिक आस्थापने यामध्ये काम करणारे कामगारांच्या कामाच्या अटी, वेतन, सुट्ट्या, कामाचा तास, सुरक्षा इत्यादी गोष्टींच्या नियमात नियमित करतात.
दुसरं आहे मित्रांनो, या अधिनियमित काय आहे मुद्दा मुद्दे असतात. दुकान नोंद नोंदणी आवश्यक आहे. कामगारांचे कामाचा तास, एक दिवस किती तास, आठवड्याचे एकूण तास, ओव्हर टाईमचा नियम, महिला कामगारबाबत विशेष नियम, रात्री काम करण्यासंदर्भात अटी. ठीक आहे. त्याच्यानंतर आलं त्याच्यामध्ये साप्ताहिक सुट्टी, विश्रांतीचा वेळ, वेतन अटी, कामाचे ठिकाण, स्वच्छता, त्याच्यानंतर सुरक्षितता या बाबतीत अटी. हां, तीन नंबरला दिलेलं आहे मित्रांनो त्यांनी. दोन हजार सातमध्ये काय सुधारणा झाली हे लक्षात घ्या. दोन हजार सतरामध्ये काय सुधारणा झाली, दोन हजार सतरामध्ये सुधारणा दोन हजार सतरामध्ये जुना कायदा the Thane Bombay shop and आस्थापने म्हणजे ॲक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस रद्द करून हा नियम, हा नवीन कायदा लागू केला गेला आहे मित्रांनो. म्हणजे आता कसं आस्थापने आपलं मुंबई मुंबई होतं ना, तर आता महाराष्ट्र करण्यात आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर मुख्य बदल लक्षात घ्या. मुख्य बदल काय झालेला आहे कायद्यामध्ये, ह्या कायद्यामध्ये ऑनलाईन नोंदणी अनिवार्य झाली. म्हणजे जे पहिले कसं होतं मित्रांनो, आता आस्थापने जे होते आपले तर ते ऑनलाईन रजिस्टर नव्हते. म्हणजे एक समजा कागदावर म्हणा किंवा डायरेक्ट मनमानी जसं आपण बोलतो ना, प्रायव्हेट एजन्स्या डायरेक्ट नोंदणी नाही आणि तिथं प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड तैनात करून दिले, ते त्याच्यात त्यांनी सुधारणा केलेली. म्हणजे आता प्रायव्हेट सिक्युरिटी असो किंवा कोणतंही सिक्युरिटी फोर्स असो, हे ऑनलाईन अनिवार्य झालेलं आहे. म्हणजे कामगार डिपार्टमेंटला ऑनलाईन ते सर्व अपडेट द्यावं लागेल आता. ठीक आहे. दहापेक्षा कमी कामगार असलेल्या आस्थापनांना सवलत, दहापेक्षा कमी कामगार असलेल्या आस्थापनांना सवलत, महिलांना रात्री काम करण्यास परवानगी पण सुरक्षेची अटी सहित. आता महिलांना बऱ्याच ठिकाणी बघा नाईट ड्युटी पण करावं लागते, तर त्यांनी काय सांगितलं आहे, महिलांना रात्री काम करण्यासाठी परवानगी पण सुरक्षेच्या अटीसहित. म्हणजे तिथं सुरक्षा आहे का, प पिकअप ड्रॉपला गाडी किंवा त्यांना काही इश्यू आहे का, ह्या सर्व गोष्टी त्याच्यात नेमणूक ने नेमणूक केलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर वेळोवेळी निरीक्षणासाठी नोंदणीचे नूतनीकरण, हे बघा मित्रांनो, वेळोवेळी निरीक्षकां निरीक्षकांना निरीक्षणासाठी नोंदणीचे नूतनीकरण. म्हणजे आता समजा आपण मंडळाने एक समजा युनिट घेतलं, आस्थापन घेतलं, तर ते नूतनीकरण करावं लागत जाईल, तर ते सर्व ऑनलाईनच होणार या अनुषंगाने. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं दिलेलं आहे हे बघा ते झालं वेळोवेळी. हां, त्याच्यानंतर सुट्टीच्या नव्याने वर्गीकरण, म्हणजे सुट्टी नव्याने वर्गीकरण म्हणजे साप्ताहिक सुट्टी, वार्षिक रजा, अधिकारी इत्यादी असं दिलेलं आहे मित्रांनो तिथं. त्याच्यानंतर काम काय लागू केला गेला, कामगारांच्या हक्क सुरक्षिता सुरक्षित ठेवणे, आस्थापनांची जबाबदारी निश्चित करणे. म्हणजे मित्रांनो त्या कायद्यामध्ये काय सांगितलं आहे, म्हणजे मी तुम्हाला शॉर्टकटच सांगितलं आहे मित्रांनो, जास्त काही मोठं नाही आहे ते. त्याच्यात तर भरपूर असं चेंजेस आहे, पण मी मेन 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 तुम्हाला टॉपिक असं वाचून दाखवलेलं आहे मित्रांनो. म्हणजे आता कसं आहे, महाराष्ट्र दुकाने आस्थापने त्याचं सुधारणा केलेली आहे दोन हजार सतराच्या अनुषंगाने. तर त्याच्यात काय बदल केला आहे आपण ते वाचून दाखवलेलं आहे तुम्हाला मित्रांनो. म्हणजे काय झालं आहे, पहिले कसं होतं, ऑनलाईन काहीच नव्हतं. त्याच्यानंतर आस्थापना आपल्या मंडळाकडे म्हणा किंवा प्रायव्हेट एजन्स्या वगैरे जे काही आहे किंवा बरेच असे आहेत, समजा आपण हॉटेल पकडू मोठ्या मोठ्या, त्याच्यानंतर बरेच असे उद्योगधंदे आहेत छोटे छोटे मोठे मोठे, तर ते न रजिस्टर करता किंवा असं तिथं हे चालतं. तर ते आता सर्व अनिवार्य आहे, ऑनलाईन सर्व तुम्हाला हे करायचं आहे. आणि आपलं समजा आता जसं की मी बोललोच की मंडळाने आपलं युनिट घेतलं आणि त्याचं पाच वर्षासाठी ॲग्रीमेंट केलेलं आहे, तर ते परत नूतनीकरण करणे अनिवार्य आहे. म्हणजे समजा आता आस्थापन बोलली की आता दहा वर्ष तुमचे झाले, आता आम्हाला तुमचे कार्ड नको आहे, तर तसं नाही, ते कंटिन्यू नूतनीकरणच करावं लागेल. म्हणजे तिथून बोर्डाचे कार्ड काही हटवू शकत नाही. म्हणजे असं त्याच्यात बरेच असं टॉपिक आहेत त्याच्यावर, पण आपण शॉर्टकटच सांगितलेलं आहे मित्रांनो. तर सरकारचा हा नि निर्णय जो आहे हा चांगला आहे. याच्यात बऱ्याच असे फेरबदल झालेला आहे मित्रांनो. एक नंबर खरंच हे जो हा जो कायदा आहे याच्यात बऱ्याच अशा गोष्टी सुधारणा सुधारणा झालेल्या आहे. तर त्या अनुषंगाने आपण एक श शॉर्टकटमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर कसं आहे, अजून बरंच आपल्याला परत माहिती भेटली तर आपण त्याच्यावर परत व्हिडिओ बनवू. हा पहिला पार्ट होता, दुसरा पार्ट परत घेऊन येऊ मित्रांनो, कारण की व्हिडिओ मोठा होतो तर त्याच्यामुळे बरेच आपले सुरक्षा रक्षक असतील किंवा बाहेरचे जे आपले आहेत सबस्क्रायबर ते पण मोठा व्हिडिओ बघून इग्नोर करतात. तर आपण छोटा छोटा व्हिडिओ बनवणार आहे. अजून याच्या या टॉपिकवर अजून आपण बोलणार आहे मित्रांनो वेगळं. समजा आता हे मी तुम्हाला शॉर्टकट वाचून दाखवलेलं आहे, तर दुसरा पार्ट जो आहे तो आपण लवकरच घेऊन येऊया. आणि विशेष म्हणजे आता बघा कमेंट येत आहेत आपल्याला की किमान वेतन लागू होणार का नाही आपल्याला. आता त्याच्यासाठी राजेंद्र पवार मित्रांनो, आता त्याच्यासाठी आपल्या संघटनेने पत्रव्यवहार केले होते, मीटिंग बसवा असं. त्या मीटिंगमध्ये ह्या सर्व गोष्टी आपल्याला मांडायच्या आहेत आणि बघूया त्या ह्याच्यात आपल्याला काय निर्णय लागतो तो लवकरच आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना कळवू कळवू. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ मी जास्त काही नाही, शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगतोय. बाकी अजून परत आपल्याकडे जर माहिती भेटेलच तर आपण ती परत दुसऱ्या पार्टमध्ये व्हिडिओ बनवूया मित्रांनो. तर हा व्हिडिओ मी त्याच्यासाठी होता. बाकी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जे कमेंट आलेले आहे त्या कमेंटद्वारे मी कमेंटचं उत्तर देतो मित्रांनो. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान.